एक आहे की ह्याचा जो काळ आहे त्या कोरण्याचा तो काळ आणि तो काळामध्ये जवळ 200 ते 300 वर्षाचा फरक आहे. हे खूप जुनी लेणी आहे, इसवी सन पूर्वच्या 200, 250, 300 वर्षापूर्वीची. आणि तिचा कार्यकाळ त्याच्यानंतर इसवी सन पहिल्या ते दुसऱ्या तिसऱ्या शतकाचा, म्हणजे दोन्ही लेण्यामध्ये 300 ते 400 वर्षाचा फरक आहे.
फरक आहे.
जशी जशी प्रगती होत गेली, पिढ्या वाढत गेल्या, लोकांचे टेक्निक वाढत गेला, त्यांनी त्याच्यात डेकोरेटिव्ह जास्त केलं. तर अशाच प्रकारचे स्तूप तुम्हाला एक नेनावली लेणी आहे, जी सुधागड तालुक्यामध्ये पाली ठिकाणी आहे.
पाली.
सेम असा स्तूप आहे, साईज छोटे पण गोल पूर्ण आहे. हा त्याचा हा त्याला काही डेकोरेटिव्ह पार्ट नाही. अजून एक लेणीमध्ये आहे, कान्हेरीला एक असा स्तूप आहे, तर असे आहे.
कान्हेरीला.
आणि अजून एक दोन ठिकाणी अशा स्तूप आहेत जिथे या प्रकार, ह्याचा अर्थ ते स्तूप खूप आधीचे आहेत, ते लेटेस्ट आहे.
बांधायला पण आधीचे.
म्हणजे जसं जसं प्रगती होत गेली तसेच आपण त्याचं काम करत गेलो.
हे फर्स्ट आहे. अपडेट होत गेलं.
तर ह्याच्यात आता सर म्हणलं गेला धार्मिक, त्याला धार्मिक वेदिका पण काही नाही, कारण जर तसं असतं ना तर ते दगडाचाच कोरला असता, जर असेल तर ते लाकडाच्या छत्रावली वगैरे असेल.
राऊंड होतं.
पण हा ज्याचा अर्थ याला काहीच डेकोरेटिव्ह पार्ट नाही, याचा अर्थ तो हा स्तूप पूर्ण आहे पण एवढाच आहे. नेनावलीचा स्तूपासारखा.
आपण ते बांधू नाही शकत का पूर्ण परत?
नाही नाही, आपण आता हे ताब्यात दिलं तर कोणीच काही छेडछाड, त्यांच्याशिवाय कोणी छेडछाड करू शकत नाही.
हां.
आता हे जे काही दिसतं ना तुम्हाला, जी काही बाई सॉरी देवी दिसते बसलेली, ही काही कुठून प्रगट होऊन आलेली नाही.
रूल प्रमाणे सही आहे. हां.
त्या काळात गोरगरीब जे बहुजन समाजाचे लोक आहेत, या लोकांचा प्रॉब्लेम काय होता की ह्यांना खूप ब्राह्मणांनी भीती घातलेली होता.
हम्म, हम्म, हम्म.
ह्यांना कुठल्या तरी भीती, कुठल्या तरी देवाची भीती घालून त्याच्याकडून कापवायचं वगैरे.
तुमच्यावरती देव कोपल वगैरे असेल.
ह्यात काही नाही. इथे तुम्ही ऑड डे आलात ना गुरुवारी वगैरे, इथे घुमायचंच राहतं बायकांचं. आम्ही ते सगळं पाहिलेलं डोळ्याने. त्यामुळे त्या लोकांना त्याचं अस्तित्व खूप मोठं आहे की देवी आहे काय. जर आता तुम्ही जर अवतार तुम्हाला आंध्रात पाहिजे, तुम्ही घाबराल, तुम्हाला अंगावर काटे येतील, तुम्ही कधी किंचाळताल सुद्धा ते पाहिल्यानंतर, अचानक समोर आल्यानंतर.
अरे हो ना.
म्हणजे यांनी एक अशी रचना करून ठेवली की देव म्हणजे भीती वाटणारा वस्तू, ज्याच्यामुळे बघताच आपल्याला भीती वाटेल, <laughs> बघताच भीती वाटेल, त्याच्यातून आपल्याला भीतीपोटी आपण त्याला मानू, नतमस्तक होऊ, आणि जर नाही केलं मग ते तुला काहीतरी पाप करेल, पुण्य करेल, काहीतरी ते करतायत.
सर बरोबर काढलाय. ही आहे का तिथे? हा. दीदी.
तर ह्याच्या मागे जर तुमचा देव आहे तर किती लोभच पाहिजे, पाहता त्याच्या प्रेमात पडलं पाहिजे. जसा बुद्ध, कसं तुम्ही बुद्धाच्या कशी तोडफोड केली असेल, नाक तुटलेलं असो, कान तुटलेलं असो, पण तुम्ही पाहता तुम्हाला माहित आहे कितीतरी शांत संयमी आणि बघताच आपल्याला हा असं.
राजकुमारच वाटतात कुठले ह्याचे.
पण इथं बघून तुम्हाला भीती वाटते. तर ह्याचं कारण आहे गरगरीबाला भीती दाखवून तिथं पुजारी बसत असेल त्याला ते त्या गुरुवारी किंवा त्या मंगळवारी तिथं दिवस त्यांना ते काही भेटतं, ते त्यांचं पोटपाण्याची व्यवस्था केलेली आहे.
हम्म. बरोबर.
आता काही लोक म्हणतात की आमच्या देवाला वगैरे काय करा, पण त्यांना माहीत आहे जर ते कारण काही जर ते मांडलं नाही तर मग तुमच्याकडे काही नाही, आणि तुमच्याकडे काही नाही तर ते एक तर तुम्हाला हे मानायचं आहे, नाही तर सगळं सोडून द्यायचं आहे, आणि सोडून देऊ शकत नाही आणि याला मानू शकत नाही, मग ते डटके रहो की लढते रहो, हा तो प्रकार आहे.
भावनिक मुद्दा आहे तो.
आता लाईव्ह लाईव्ह उदाहरण झालंय सर त्याबद्दल.
सर.